नाशिक जिल्ह्यातील दिंडोरी कळवण रस्त्यावर अल्टो कार आणि दुचाकीच्या अपघातात 7 जणांचा मृत्यू झालाय. अपघातात कार रस्त्याच्या बाजूला असलेल्या नाल्यात पलटी झाल्यानं कारमधील प्रवाशांचा पाण्यात बुडून मृत्यू झालाय. मृतांमध्ये 3 महिला, 3 पुरुष आणि एक बालकाचा समावेश आहे. मिळालेल्या माहितीनुसार 16 तारखेला मध्यरात्री दिंडोरी पोलीस ठाणे हद्दीत दिंडोरी कळवण रस्त्यावर दिंडोरी येथील कुटुंब नातेवाईकांच्या मुलाचा वाढदिवस साजरा करून घरी परतत असताना त्यांच्या अल्टो कार आणि दुचाकीचा भीषण अपघात झाला. अपघातानंतर अल्टो कार रस्त्याच्या बाजूला असलेल्या नाल्यात जाऊन पलटी झाली. दरम्यान कारचा दरवाजा लॉक झाल्यानंतर नाल्यातील पाणी कारमधील प्रवाशांच्या नाकातोंडात गेल्यानं त्यांचा पाण्यात पडून मृत्यू झाला. या अपघातातील मृतांमध्ये 3 पुरुष, 3 महिला आणि एक बालकाचा समावेश आहे. मृतांमध्ये देविदास पंडित गांगुर्डे, मनीषा देविदास गांगुर्डे, उत्तम एकनाथ जाधव, अलका उत्तम जाधव, दत्तात्रेय नामदेव वाघमारे, अनुसया दत्तात्रय वाघमारे, भावेश देविदास गांगुर्डे राहणार दिंडोरी, जिल्हा नाशिक, तर मोटारसायकलवरील मंगेश यशवंत कुरघडे, अजय जगन्नाथ गोंद राहणार जव्हार, जिल्हा पालघर हे दोघी जखमी असून नाशिकच्या जिल्हा रुग्णालयात त्यांच्यावर उपचार सुरू आहेत. प्रतिनिधी गुड्डू शेख, Disha News, नाशिक.